आता आता.
जय लय आत जाऊ नको जय वा हे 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 पडशील. <laughs> कार्यक्रम आपल्याला वाटलं बरं का कमी नेलं, पण बरंच आत जाते बघ आता. आता बघ, आता कळेल.
नाही, तिकडे बघ कुठं जातोय, त्या बोटीच्या तिकडे गेलतो आपण.
हा बघ आता, बघ आपल्याला कळेल आता काय होते. आपल्याला वाटतंय यायला लय जवळ आणलं, पण ती आप हिथनं बघितलं लय लांब वाटते.
तिकडे लाटा पाहिजे होत्या, वर खाली वर खाली.
हा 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 तसं व्हायला पाहिजे होतं ऐकायला. आणखी म्हणते ते एक दिवस अजून मुक्काम होईल का सगळ्यांना, होईल का विचारू. म्हटलं विचारा बाबा सगळ्यांना, मी काय विचारू. असं एन्जॉय अजून कुठलं काय बघायचं असलं हे असलं ते काय बरंच जाता येईल का तसं म्हणायला.
तो तिकडे गेलो.
1 किलोमीटर ते आपण कसं 100-100 दिलं ना त्यामुळं हा.
कमी नाही तर लय आपल्याला.
अरे ते काय बारकं पेट्रोल खात असलं एवढं वाढ.
हे इथं लोड किती येते बघितलं ना मागाशी.
आणि इथं लोड किती येते आता 200 नेलं असतं ना त्यांनी 1 किलोमीटर चालला, ते बी लय पुढचे असतात.
अरे ही बघा, ह्याच्या ही जाईन काय कळायचं बी नाही काय चालेल.
1 किलोमीटर नाही पण हे अर्धा किलोमीटर असं कळलं का?
अर्धा
अर्धा अर्धा किलोमीटर.
हो गेलो.
<laughs> त्याला लयच लागतं असलं आहे गेलं पवायला न्याला. तिकडे सर, इकडे ये, इकडे ये. ती गाडी ही आली, लवकर ये ना तर जायला अंगावनं. त्याला काहीच वाटत नाही बोललेलं, तो लय निराळायला.
शिवराजच आहे नुसतं.
हा नाही शिवराज बी नाही बाबा, निराळा शिवराज बी. चांगली पाडली. आता बाया नाही म्हणणार, आम्ही नाही जाणार. पडले ते आहे.
ते कुठं सोडल्यात तू?
हा मी नाही सोडलं कुणी, मी नाही सोडलं तुला.
कुठं सोडलेत?
आता माझं
ती नाही, यांचं बायांचं.
नाही सोडलं त्यांना तिथं पक्क्याला.
आपल्याला काय विषय?
श्रावणी सोडा लागते म्हणून म्हणतोय रे.
थांब की, श्रावणाला कोण कोण जाते का नाही ते पाच जण ते मॅनेज करायचं.
हे बघा, चिकन घेऊन आलोय बायल्यांना.
तुला फक्त माझं स्वप्न जेव्हा आलं की संपला विषय. आपलं माझं सार्थक आलं की. आणि बाहेर तुला सेपरेट पाठवते आणि सोन्या फक्त राहते. कसं करायचं? तुमचं लय नियोजन वेगळं आहे, त्यामुळे तुम्ही बघा तुमचं.